नमस्कार मित्रांनो, आपण रशियन राज्यक्रांतीच्या संदर्भात संपूर्ण आपण रशियन राज्यक्रांतीचे कारणे, स्वरूप आणि परिणाम पाहणार होतो. तर आपण या याच्या आधी दोन भागामध्ये रशियन राज्यक्रांतीचे कारणे पाहिलेले आहे. हे कारणे पाहत असताना आपण राजकीय कारणे पाहिलेले आहे, त्याच्यामध्ये अनियंत्रित राजेशाही असेल. त्याच्यानंतर आपण दुसरं कारण पाहिलं आपण राज्यकारभारातील भ्रष्टाचार आहे. त्याच्यानंतर आपण तिसरं कारण पाहिलं रशिया जपान युद्ध, त्याच्यामध्ये रशियात झालेला पराभव, हे कारण सुद्धा आपण पाहिलेलं आहे रशियन राज्यक्रांतीचं. त्यानंतर एकोणीसशे पाचमध्येचा झालेला रक्त रंजित रविवार हे सुद्धा कारण आपण पाहिलेलं आहे. त्यानंतर पहिल्या महायुद्धात रशियाचा झालेला पराभव याचा आपण आढावा घेतलेला आहे, त्यामुळे कशी राज्यक्रांती झाली याचा आपण कारण पाहिलेलं आहे. औद्योगिक क्रांतीनंतर मध्यमवर्गाच्या ज्या आकांक्षा वाढल्या यासुद्धा रशियन राज्यक्रांतीसाठी कशा कारणीभूत ठरल्या या संदर्भात आपण विचार केलेला आहे. त्यानंतर आर्थिक कारण आपण पाहिलेलं आहे की रशियन राज्यक्रांतीसाठी आर्थिक कारण किती महत्त्वाचं आहे. <clears throat> त्यानंतर सामाजिक कारणाचा आपण पूर्णपणे आढावा घेतलेला आहे. त्यानंतर विचारवंताच्या कार्याचा कसा प्रभाव रशियन राज्यक्रांतीवर झाला आणि जनता कशी पेटून उठली आणि क्रांती केली याचा सुद्धा आपण आढावा घेतलेला आहे. त्यामध्ये कार्ल मार्क्स असेल, त्यानंतर लेनिन असेल, याचा सुद्धा आपण आढावा घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण रशियन क्रांतीचं स्वरूप सुद्धा पाहिलं आहे. रशियन राज्यक्रांती कशा स्वरूपाची झाली आणि कशा पद्धतीचा मग तिच्या राजाला पदत्याग करावा लागला, आपले कुटुंब दुसऱ्या देशात पाठवावे लागले आणि सगळी जनतेने सत्ता हाती घेतली आणि अशा प्रकारचं स्वरूप आपण पाहिलेलं आहे. त्यानंतर आपण पाहणार आहोत या रशियन राज्यक्रांतीचे परिणाम. या परिणाम काय झाले असेल या क्रांतीचे, की जगावर खूप मोठे परिणाम म्हणजे प्रभावशाली परिणाम या क्रांतीचे झालेले आहेत. त्यामध्ये आपल्याला दिसते, पहिला परिणाम दिसतो की वसाहतीतील स्वातंत्र्य लढ्यांना प्रेरणा मिळालेली आहे. म्हणजे वसाहतीतील स्वातंत्र्य लढ्यांना का प्रेरणा मिळालेली आहे, कारण एका जनतेने राजे जी जुलमी राजेशाही व्यवस्था आहे ते संपुष्टात आणलेली आहे. वास्तविक आता याची प्रेरणा आपल्याला आशिया आणि आफ्रिका खंडातील जे काही वसाहती आहे ज्या स्वातंत्र्यासाठी झटत आहे किंवा स्वातंत्र्यासाठी लढत आहे त्यांना आता याची प्रेरणा मिळालेली आहे की आपण सुद्धा आपल्या इच्छा अंतर्गत राजेशाही राजेशाही असेल किंवा कोणते परकीय गुला परकीय व्यवस्था असेल यांच्या विरुद्ध आपण स्वतःला स्वातंत्र्य करू शकतो. ही स्फूर्ती या रशियन राज्यक्रांतीतून या वसाहतीला मिळाल्याचे आपल्याला दिसून येते. एक जगाला राजकीय, आर्थिक आणि सामाजिक समतेचा समतेचा संदेश या क्रांतीने दिलेला आहे. म्हणजे आर्थिक समता आणि सामाजिक समता दोन्ही समता अतिशय महत्वाची, ज्या दुसरीकडे कुठे दिसत नाही, या क्रांतीच्या माध्यमातून दिसते. आणि आर्थिक, सामाजिक आणि राजकीय समतेचा संदेश या क्रांतीच्या माध्यमातून जगाला दिसला. त्यामुळे जगाच्या लोक या क्रांतीकडे थोड्या वेगळ्या अपेक्षेने पाहत आहे आणि खूप मोठे असे दूरगामी परिणाम आपल्याला क्रांतीच्या माध्यमातून झालेले दिसते. साम्यवादाच्या विरुद्ध वसाहतवाद वसाहतवादांच्या लढ्याला आता ही व्यापकता निर्माण झाली आहे. आपण वसाहतीतील स्वातंत्र्य लढ्यांना जी प्रेरणा मिळालेली आहे, आता त्या स्वात वसाहतीसाठी वसाहतीतील जे स्वातंत्र्यासाठी लढत वसाहतीच्या स्वातंत्र्यासाठी लढत आहे त्यांना आता एक व्यापक अशी पार्श्वभूमी किंवा प्रेरणा या क्रांतीच्या माध्यमातून मिळालेली आहे. म्हणजे निश्चितच आपण रशियन क्रांतीचे परिणाम पाहत असताना वसाहतीतील स्वातंत्र्य लढ्यांना या क्रांतीमुळे प्रेरणा मिळाली आणि अनेक वसाहती स्वतंत्र झाल्याचे आपल्याला दिसून येते. दुसरा आपल्याला परिणाम दिसते की झारशाहीचा अंत झालेला आहे. म्हणजे हजारो वर्षापासून निरंकुश जी राजेशाही तिथे आपल्याला अस्तित्वात दिसते ती संपुष्टात आलेली आहे आणि तिथे एक प्रजासत्ताक लोकशाही सरकारची स्थापना झालेली आहे. म्हणजे या क्रांतीचा सर्वात महत्त्वाचा परिणाम दिसतो की राजेशाही संपुष्टात येऊन जी निरंकुश अत्याचारी राजेशाही आहे ती संपुष्टात येऊन आता इथे आपल्याला लोकशाही प्रजासत्ताक स्थापन झाल्याचे दिसून येते. लोककल्याणकारी संकल्पना आता या काळात अस्तित्वात आलेली आहे. या क्रांतीच्या माध्यमातून लोकांसाठी लोकांसाठी केलेलं राज्य अस्तित्व अपेक्षित आहे. म्हणजे लोककल्याणकारी राज्यव्यवस्था आता इथे अस्तित्वात आल्याचे आपल्याला दिसून येते. आणि विशेष म्हणजे या क्रांतीचे सर्वात महत्त्वाचा परिणाम जो दिसतो आपल्याला की भांडवलशाहीचा अस्त झालेला आहे. भांडवलशाही जी संप म्हणजे काही वर्षापासून सर्वसामान्य जनतेचं शोषण करताय ही भांडवलशाही आता संपुष्टात आली आहे. म्हणजेच आपण दुसरं जे कारण पाहत परिणाम पाहत आहे या क्रांतीचा की झारशाहीचा अंत तर झाला, पण जे लोकशाही सरकार स्थापन झालं, भांडवलशाही अस्तित्व नष्ट झाली आणि एक लोककल्याणकारी व्यवस्था तिथे निर्माण झाल्याचे आपल्याला दिसून येते. तिसरा परिणाम आपण पाहत आहे समाजवादाचा प्रसार खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे. समाजवादाचा प्रसार म्हणजे साम्यवाद, साम्यवादाचा उदय झालेला आहे. साम्यवादाचा उदय आपल्याला या क्रांतीने जगाला दिलेला आहे. साम्यवाद जर कोणी दाखवला असेल, कारण नंतर जगामध्ये दोन गट पडलेले आहे, भांडवलशाही वर्ग आणि साम्यवादी वर्ग. ते साम्यवादी विचारसरणी एक घेऊन जर जगामध्ये एक महासत्ता म्हणून समोर आलेलं राष्ट्र जर कोणतं असेल तर रशिया राष्ट्र आहे. म्हणजे साम्यवादाची विचारसरणीचा प्रसार या रशियाच्या या क्रांतीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात झालेला आपल्याला दिसून येतो. लेनिन कार्ल मार्क्सचा कट्टर अनुयायी असल्यामुळे त्याने तिथे तत्वज्ञान राबवलेलं आहे. कार्ल मार्क्सचा अनुयायी हा लेनिन आहे आणि लेनिनच्या बोल्शेविक पक्षाच्या हाती सत्ता आलेली आहे, त्यामुळे साम्यवादी विचारसरणीचे तत्वज्ञान त्याने मोठ्या प्रमाणात राबवलेलं आपल्याला दिसून येते. विशेष म्हणजे त्याने झार, उमराव, धर्मगुरू यांच्या जमिनी जप्त करून ह्या शेतकऱ्यांना वाटलेल्या आहे, भूदानांना वाटलेलं आहे, त्याच्याकडे जमीन नाही अशा लोकांना वाटलेलं आहे. म्हणजे समाजवाद कसा प्रस्थापित होईल या क्रांतीचा परिणाम आपल्याला दिसत आहे. समाजवाद प्रस्थापित करण्याचा त्यांनी मोठा प्रयत्न केलेला आहे. विशेष म्हणजे खाजगी कारखाने असेल हे सगळे मजुरांकडे सोपवलेले आहे. त्याच्यावर एक काही प्रतिनिधी मंडळ तयार केलेलं आहे, त्याच्यामध्ये कारखानदार वर्गाचे प्रतिनिधी असेल, कामगार वर्गाचे प्रतिनिधी असेल आणि सरकारच्या प्रतिनिधी असेल, यांचं प्रतिनिधी मंडळ तयार करून त्याच्यावर नियंत्रण ठेवण्याचं प्रस्थापित नियंत्रण ठेवू ठेवलेलं आहे आणि कष्टकरी लोकांना योग्य मोबदला, हक्काचा मोबदला मिळवण्याचा प्रयत्न या माध्यमातून समाजवादाच्या माध्यमातून आपल्याला झाल्याचा दिसून येतो. त्यानंतर आपल्याला आणखी चौथा परिणाम दिसतो, रशियन साम्राज्यवादाचा अंत झालेला आहे. रशियन साम्राज्यवादाचा अंत काय झालेला आहे, कारण हे क्रांती झाल्यानंतर सत्ता जनतेच्या हातात आली आणि सत्ता जनतेच्या हातात आल्यानंतर जनतेची एक मागणी होती की युद्ध बंद झालं पाहिजे, कारण युद्धावर खूप मोठा खर्च होतो आणि आपला पैसा त्याच्यामध्ये व्यस्त वाया जातो आणि म्हणून युद्ध बंद झालं पाहिजे. म्हणजे रशियांची रशियाची जी साम्राज्यवादी भूमिका जी काही वर्षापासून होती, आता हा साम्राज्यवाद बंद झाल्याचे आपल्याला दिसते, म्हणजे त्याचा अंत झाल्याचे आपल्याला दिसून येते. त्या साम्राज्याचा परिणाम काय झाला असेल तर पोलंड, युक्रेन या देशांना रशियाने स्वातंत्र्य केलेलं आहे. फिन जनतेतील स्वातंत्र्याच्या फिन जनतेमधील जनतेला सुद्धा स्वातंत्र्याची मागणी त्यांची त्यांनी मान्य केलेली आहे. लिथुनिया असेल, लॅटिव्हिया असेल, इस्टोनिया असेल इत्यादी जे रशियनच्या वर्चस्वाखाली होते या देशांना सुद्धा त्यांनी आपलं स्वातंत्र्य दिलेलं आहे. म्हणजे जो साम्राज्यवाद रशियाचा होता त्यांनी त्याला कुठेतरी अंत म्हणजे आळा घातला आणि जो जास्तीत जास्त वसाहती मिळवण्याचा प्रयत्न रशियाचा होता तो आता बंद झालेला आहे. म्हणजे साम्राज्यवादाचा त्यांनी अंत केलेला आहे. अशा प्रकारचा परिणाम आपल्याला या क्रांतीच्या माध्यमातून दिसतोय. त्यानंतर रशियाची जागतिक महासत्ता जागतिक महत्त्व वाढलेलं आहे. रशियाचं जागतिक महत्त्व वाढत असताना आपल्याला दिसते की अल्पकाळातच रशियाने आर्थिक कायापालट केलेला आहे. म्हणजे काही वर्षापासून, हजार वर्षापासून अर्थ रशियाची अर्थव्यवस्था अतिशय डबघाई झालेली आहे, आर्थिकदृष्ट्या अतिशय कमकुवत आहे. लहानसं राष्ट्र जपानसारखं त्याचा पराभव करत आहे. अशा असलेला रशिया, तिची जनतेला अन्न मिळत नाही, अशा असलेला रशियाने क्रांती केल्यानंतर काही अल्पकाळात म्हणजे बावीस वर्षात त्यांनी जी काही आश्चर्यचकित प्रगती केलेली आहे ती अतिशय महत्त्वाची आपल्याला दिसून येते आणि त्यांनी आर्थिक कायापालट केल्याचे आपल्याला दिसून येते आणि ही क्रांती अतिशय महत्त्वाची रशियासाठी ठरलेली आपल्याला दिसते. सर्व क्षेत्रात रशियाने आपली प्रगती केलेली आहे. मग औद्योगिक क्षेत्र असेल, उद्योग क्षेत्र असेल किंवा शेती क्षेत्र असेल, कृषी क्षेत्र असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये रशियाने प्रगती केल्याची आपल्याला आर्थिक प्रगती दिसून येते. म्हणून जगामध्ये त्याचं महत्त्व वाढलेलं आहे. कारण आपल्याला दिसते की दुसऱ्या महायुद्धामध्ये एका जर्मनीचा पराभव करण्याचा सर्वात मोठा वाटा जर कोणी उचलला असेल तर रशियाने उचलला आहे. म्हणून दुसऱ्या महायुद्धानंतर रशिया हे जागतिक महासत्ता म्हणून उदयास आलेला आहे. म्हणजेच जगाच्या याच्यामध्ये त्याचं महत्त्व या माध्यमातून वाढलेलं आहे. आपल्याला दिसत की स्टॅलिनची आणि लेनिनची जी पंचवार्षिक योजना आहे त्या पंचवार्षिक योजनेच्या माध्यमातून सुद्धा खूप मोठी प्रगती आपल्याला रशियाची झाल्याचे दिसून येते. आणि हे सगळं जागतिक दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचं आहे. जगाची इतर राष्ट्र या रशियाकडे थोड्या वेगळ्या नजरेनं आता पाहत आहे. त्याच्यानंतर आपल्याला रशियाचा आर्थिक नंतरचा परिणाम दिसतोय की या क्रांतीमुळे रशियाचा खूप मोठा आर्थिक विकास झालेला आहे. आर्थिक विकास का झाला असेल, कारण लेनिनंतर स्टॅलिनने पंचवार्षिक योजना राबवलेली आहे आणि त्या पंचवार्षिक योजनेमध्ये अतिशय महत्त्वाच्या गोष्टी जे काही अन्नधान्य आहे, या अन्नधान्यावर कसा अन्नधान्याच्या उत्पादनात वाढ होईल याच्यावर विशेष भर दिलेला आहे. त्यांनी स्वतःला स्वयंपूर्ण केलेलं आहे. म्हणजे दुसऱ्यांच्या दुसऱ्या देशातून वस्तूच्या ज्या आयात होत होत्या त्याच्यावर बंधने घातलेली आहेत आणि जास्तीत जास्त स्वतःच्या गरजा पूर्ण करण्यासाठी अन्नधान्य असेल, उद्योग क्षेत्रातील साहित्य असेल, ते स्वतः पूर्ण करण्यासाठी त्यांनी स्वयंपूर्ण काम या पंचवार्षिक योजनेच्या माध्यमातून केलेलं आहे. विशेष म्हणजे आता अन्नधान्य वाट अन्नधान्य याच्यामध्ये वाढ करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अशा प्रकारची खूप मोठी आश्चर्यकारक प्रगती आपल्याला आर्थिकदृष्ट्या या क्रांतीच्या माध्यमातून परिणाम आर्थिक विकास झालेला दिसतो. त्याच्यानंतर आपल्याला साक्षरतेचे प्रमाण वाढलेले आहे. रशियात फक्त काही त्यांनी औद्योगिक आणि आर्थिक क्षेत्रामध्ये प्रगती केली नाही, तर त्यांनी साक्षरतेचे प्रमाण वाढवले, शिक्षणावर विशेष भर दिलेला आहे आणि लष्करी दृष्ट्या सुद्धा त्यांनी सामर्थ्य वाढवलेलं आहे लष्करी क्षेत्रामध्ये. कारण जागतिक लेवलवर जर सत्तेमध्ये टिकायचं असेल तर लष्करी क्षेत्र सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे आणि अशा प्रकारचा हा सगळा विकास कसा जर झाला असेल त्या क्रांतीमुळे झालेला आहे. म्हणजे रशियाचा आर्थिक विकास जो हजार वर्षापूर्वी झालेला नाही तो रशियाच्या या क्रांतीमुळे झाल्याचे आपल्याला दिसून येते. त्याच्यानंतर आपल्याला नंतरचा परिणाम दिसतो की जगामध्ये दोन गटामध्ये विभागणी झालेली आहे.
आता जगामध्ये दोन गट निर्माण झालेले आहे, एक भांडवलशाही राष्ट्र आणि दुसरं साम्यवादी राष्ट्र. म्हणजे भांडवलशाही गट आणि दुसरा साम्यवादी गट. म्हणजे साम्यवादी गटाचं नेतृत्व या रशियाने केलेलं आहे आणि भांडवलशाही गटाचं नेतृत्व अमेरिकेने केलं आहे, आपल्याला माहित आहे. आणि अशा प्रकारची जगाची दोन गटामध्ये आता विभागणी झाल्याचे आपल्याला दिसून येते. आणि साम्यवाद आपल्या देशामध्ये येऊ नये इतर राष्ट्राचा प्रयत्न करत आहे, कारण भांडवलशाही राष्ट्र आहे, भांडवलशाही राष्ट्र आहे, त्याच्यामध्ये औद्योगिक क्षेत्रामध्ये खूप मोठी प्रगती झाली आहे. आणि या भांडवलशाही लोकांना वाटते की अशा प्रकारचा साम्यवाद जर आपल्या देशामध्ये आला तर आपली संपत्ती सुद्धा हिरावून घेतलं जाईल. आणि हा साम्यवाद रोखण्यासाठी बाकीचे राष्ट्र सुद्धा, मग लोकशाही राष्ट्र असेल, भांडवलशाही राष्ट्र असेल, खूप मोठा प्रयत्न करत आहे. आणि बरेचसे याच्यासाठी आपल्याला आणखी दिसते की फॅसिस्ट पक्षवादाचा जो उदय झालेला आहे, हा फॅसिस्टवादाचा उदय आपल्याला याच्यातून झाल्याचे दिसते आहे. कारण आपल्याला दिसते की पहिल्या महायुद्धानंतर जे अनेक देशामध्ये रोजगारी बेरोजगार निर्माण झालेले आहे, अनेक प्रश्न निर्माण झालेले आहे. आणि अशा प्रकारचे प्रश्न निर्माण झाल्यानंतर याचा याचा परिणाम आता साम्यवाद आपल्या देशामध्ये येईल अशा प्रकारची भीती भांडवलशाही राष्ट्र असेल, लोकशाही राष्ट्र असेल, युरोपियन जे काही राष्ट्र असेल, इंग्लंडसारखे राष्ट्र असेल, यांना वाटत आहे. म्हणून अशा परिस्थितीमध्ये या साम्यवादाला तोड देण्यासाठी त्या साम्यवादाच्या तुलनेत एखादा दुसरा कुठला तरी घटक तयार झाला पाहिजे, अशा प्रकारचा त्या काळात एक फॅसिस्टवाद निर्माण झाला. आणि फॅसिस्टवाद म्हणजे हिटलर मुसोलिनीच्या माध्यमातून जो हुकुमशाही गट निर्माण झाला, याला सुद्धा आपल्याला असं दिसून येते की हा रशियन राज्यक्रांतीचाच परिणाम आहे. आणि या फॅसिस्टवादाचा उदय आपल्याला क्रांतीचा परिणाम दिसून येतो. साम्यवाद येऊ नये म्हणून पाश्चात्य राष्ट्रांनी या फॅसिस्टवादाला खतपाणी घालण्याचं काम केलं. म्हणजे आपल्या देशात साम्यवाद रोखायचा असेल तर मग त्यांनी फॅसिस्टवाद्यांचा अनुकरण म्हणजे त्यांना सपोर्ट केलेला आहे. म्हणजे आपल्याला दिसते की इंग्लंडचं अनुयायाचं धोरण जे दिसते की हिटलर आणि मुसोलिनी जे अशा प्रकारची आक्रमक भूमिका घेत आहे आणि विस्तारवादी धोरण अवलंबत आहे आणि आक्रमण करण्याची भूमिका आणि त्याला रोखण्याचं काम वास्तविक आता राष्ट्रसंघाच्या माध्यमातून इंग्लंड फ्रान्सचं असायला पाहिजे, परंतु हे राष्ट्र त्याला रोखत नाही आहे. कारण त्यांना असं वाटतं की यांना जर रोखलं तर आपल्याला साम्यवाद प्रभावी ठरेल आणि आपल्या देशामध्ये त्याचा प्रभाव होईल. आणि सर्वात जास्त विरोध जर कोणी करत असेल तर फॅसिस्ट साम्यवादाला विरोध होत आहे. म्हणून फॅसिस्टला वरती उचलण्याचं काम, फॅसिस्टला सपोर्ट करण्याचं काम या इतर राष्ट्रांनी केल्याचे आपल्याला दिसून येते. हे सगळे परिणाम आपल्याला या रशियन क्रांतीच्या माध्यमातून झाल्याचे दिसते. रशियन क्रांती झाली आणि रशियन क्रांतीनंतर एवढं मोठं रशियामध्ये खूप मोठा प्रभाव झाला आणि प्रभाव झाल्यानंतर एक झारची हजारो वर्षापूर्वीची जी हुकुमशाही होती, राजेशाही होती, संपुष्टात आली आणि आता एक कम्युनिस्टांची एक लोकशाही म्हटलं जाणार म्हणजे आखरी त्यांचे हुकुमशाहीमध्ये परिवर्तित झाल्याचे आपल्याला दिसते. कारण नंतरच्या काळामध्ये आपल्याला या कम्युनिस्टांनी तेथील लोकांवर भाषण, लेखन, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर सुद्धा गदा आणलेली आहे. अशी एक हुकुमशाही भूमिका सुद्धा आपल्याला त्यांच्या माध्यमातून दिसून येते. परंतु सर्वात महत्त्वाचा परिणाम जर आपल्याला असा कोणता दिसत असेल की दुसऱ्या महायुद्धामध्ये हुकुमशाही राष्ट्रांना पराभूत करण्याचं सर्वात मोठं योगदान जर कोणी केलं असेल तर रशियाने केलं आहे. आणि रशियामध्ये एवढी मोठी ताकद जर कुठून निर्माण झाली असेल तर या रशियन क्रांतीमधून झालेली आहे. आणि रशियन क्रांती साम्यवादी विचारसरणीच्या माध्यमातून या जगावर एक प्रभावशाली ठरलेली आहे. आणि म्हणून दुसऱ्या महायुद्धानंतर जगामध्ये दोन गट तयार निर्माण झाले, दोन महासत्ता निर्माण झाल्या, अमेरिका आणि रशिया. आणि अमेरिकेने भांडवलशाहीचं नेतृत्व केलं तर रशियाने साम्यवादी विचारसरणीचं नेतृत्व केलं. आणि हे सगळं नेतृत्व करत असताना आजच्या काळापर्यंत सुद्धा रशिया अतिशय प्रभावी दिसत आहे. हे सगळं आपल्याला साम्यवादी विचारसरणीच्या माध्यमातून आणि तिच्या झालेल्या क्रांतीच्या माध्यमातून दिसत आहे. अशा प्रकारचे आपण रशियन राज्यक्रांतीचं संपूर्ण स्थिती अवघ्या तीन भागामध्ये पाहिलेली आहे, म्हणजे पंचेचाळीस मिनिटामध्ये पाहिलेली आहे. हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, आपल्याला हा विचारला जातो सोळा मार्कासाठी. त्यामुळे आपण याच्यामध्ये रशियाच्या क्रांतीचं पूर्णपणे स्वरूप पाहिलेलं आहे, क्रांतीचे कारणं पाहिलेले आहे, क्रांतीचं स्वरूप पाहिलेलं आहे आणि क्रांतीचे परिणामसुद्धा पाहिलेले आहे. निश्चितच याचा आपल्याला सर्व विद्यार्थ्यांना फायदा होईल अशी अपेक्षा ठेवतो आणि थांबतो. धन्यवाद.